बघू शकता, 1000 रुपयाचा मावळा घेतलेला असतं काही. आता चाललो आम्ही. बघू शकता, इथं आम्ही पाण्याच्या बाटल्या बिटल्या घेतल्या, बाटला, गॅसचा बाटला घेतलेला. या बॅगे सचिन भाई, राज भाई, गाडी येईल का आपली?
गाडी येते आता, थोडा टाइम लागेल पण येईल.
कधी येईल?
येईल येईल, थोडी ट्रॅफिक आहे थोडी.
टाइम किती झाला?
येईल. आपली गाडी BMW आहे ना, ते सावकाश चालवायला लागते.
जतीन चल.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या आईला भेटाया?
राईड मारेल.
तुम्ही येता का? धाडलं बोलवून जणू आईन, हे म्हणाली ती पालखी घेऊन, केली आईन आज्ञा मला.
चला काही तुम्हाला आपण पुढे भेटू, पुढे भेटू, पुढे भेटू आता.
कुठे जाऊ आता? तुम्हाला पॉइंट भेटेल का बघायला?
मानकोली नाक्यावर भेटू आता.
बोल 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 ना.
नको नको, गाणी लावू ना, थांब ना.
नानी नानी
हा. गाणी रे.
तुमची झाली होती अशी. होय. त्यांची झाली होती, यांच्यात
कोणचे?
तुमची झाली होती.
अरे मी दिसत पण नाही.
जय लोक यांच्या लगेच खपते रे तुमची काय रे? तुमच्या लगेच खपते हालत बरं 11 वाजता लगेच आटपते.
काय? लेक्चर करून आले.
कोण लेक्चर गेले?
अरे मला वाटलं कॉलेजला.
हॅलो, मी नाही बोललेलो. हॅलो हा.
भाई, तू जेला काकडे नंतर आम्हाला बोलत.
राहायचं नाही मी.
जतीन.
नाही म्हणजे आम्ही कोण?
बघू शकतो इथं सर्वेश बघा कसा सर्वेश घेतले कोणी. ब्लॉग मध्ये टाकीन मी टाकू ना हा.
आता पाहिजे. हे पाटला घे पंडितला.
पंडित काहीच बघू शकता आता.
एक पासललाय.
बोल.
फुलांचा गोजेरा
आणि
लग्नाचे वचन राजाची राणी मी बनवेन.
बघू शकता अश्विन आमचा बाबू, अश्विन बाबू झोपलेला आहे. अरे, उठला उठला उठला.
बाळाला दुधाची आठवण झाली.
देऊ की काय पाहिजे.
ते वरचा सोन्याचा इथूनच घेतो ना आम्ही.
देऊ की काय.
सर्वेश.
मनाची भाषा तू न बोलता.
ऐकता समजून घेना स्वप्नाचे रंग मी तुझ्यात दंग तुझे बाकी संग पाळणा.
अरे ये लवकर, तुझ्याकडे चांगले तुटून. आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानऱ्या मनाचा पारणा करू बांधून घे जरा तुला डोळ्यात तूच साजणी सुखाचा स्पर्श तू नवा तुझ्या विना उरेन अर्थ जीवना उजळे तुझ्या हसूनी कणकण मन चंद्र हे हातीचे कागन.
परत गाडी परत बोलू. अरे गाण्यात बोलतोय.
माझ्या देवा.
हे गपारीला नशिबाची काढ देवा, तुझ्या हाताने माझी नजर काढ देवा, हे नशिबाची रे काढ देवा तुझ्या. आंबे आंबे आंबे.
पंडितला लागायचं म्हणून.
मला नाही कापायची.
भोला भाला था, सीधा साधा था मैं तो.
मैं ढल जाती हूँ तेरी आदतों में अगर तुम साथ हो.
नजरों में तेरे सपने, तेरे सपनों में नाराजी, मुझे लगता है कि बातें दिल की होती लफ्जों.
परत चालू केलं.
घाण घातली.
बंद बंद केलं बाई.
बघ दे, बघ दे, बघ दे, बघ दे.
बोला जोरात बोला गाणं.
एकविरा माते की.
तेरे सपने, तेरे सपनों में नाराजी, मुझे लगता है कि बातें दिल की होती लफ्जों की धोखेबाजी, तुम साथ हो या न हो क्या फर्क है, तेरे जिंदगी जिंदगी बेदर्द है, अगर तुम साथ हो.
एकविराचं गाणं गात होता माहिती का?
यो भारी असेल ना व्हिडिओ.
आली असेल ना मग.
वाटत तर नाही.
आणि मला टाकलं.
चल गो बंदराला गो पारू दर्याचे पूजेला, चल चल गो बंदराला गो पारू दर्याचे पूजेला, चल चल गो बंदराला गो पारू दर्याचे पूजेला.
ए, नितीन, तो सिंगर बघ केवणीचा, तो पोरा येईल बघ. एक केवणीचा सिंगर.
थांब रे. नको नको दर्याला.
बोल आता.
हे बघ, हे काही बी नको अरे.
जतीन.
सोपता का शब्द?
काय करते?
कुठे आला भाई?
जतीननी गाडी चालून आणले आम्हाला. ड्रायव्हिंग भारी करते जतीन.
विषय आहे का भाई?
हा.
मग भाई, ड्रायव्हिंग शिकलो मी.
कळला नाही का? का बोलताय?
नाही आता.
ओटी घेतली, आता चाललो आईच्या दर्शनाला. हर्ष.
मित्र परिवार घेऊन जाई कारल्याला, मंगळवारी तो एकवीरेला, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, ऐसा मैतर हाय तो भला, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, ऐसा मैतर हाय तो भला.
एवढे दिवसांनी चालतंय जेव्हा.
कसं वाटतं मला वाटतं?
एकदम मस्त.
सुंदर असं आईचं मंदिर बघू शकता तुम्ही. थांब थांब, येतो पुढे.
लपून दिला, वरती दिलं.
बघू शकता, आता काहीच गर्दी नाही. आम्ही चाललोय दर्शनासाठी.
एकविरा माते की जय! आय माऊलीचा
कसं वाटतंय हर्ष भाई?
मस्त वाटतंय, काहीच गर्दी नाही, निवांत एकदम.
तुला कसं वाटतं?
एकदम भारी वाटतं आई माऊलीला भेटून. हॅलो, एकविरा.
कसं वाटलं तुम्हाला दर्शन घेऊन? सात जणी सात जणी माऊल्या घाट उतरून बाय कोकणात आल्या.
बाय माझ्या सात जणी सात जणी
माऊल्या घाट उतरून बाय कोकणात आल्या. बाय कोकणात आल्या, गेले कारल्याचे डोंगराला.
बाय कोकणात आल्या,
गेले कारल्याचे डोंगराला. एकविरा आईला आईला भेटला जणी सात जणी माऊल्या.
बाय माझ्या सात
वा वा जतीन भाई, एकदम सुंदर.
कोणा फोटो कोणा
जतीन भाई, जतीन भाई, thank you हा, thank you.
बस का भाई?
हे बघा, आमचा बंगला आलेला आहे.
थांबा, उतरू उतर ना मग तू. हे मीच होता मग वॉचमॅन आता बेकारी मागच्या.
बघू शकता आमचा बंगला कसा आहे. बंगला कसा आपला चिकना.
धर धर हीच का?
सावित्रीबाई, सावित्री आई. अजून काय
लोटस नाही तो.
लागेल का?
बहुत जगह है.
लोट लोट नाही जागा है. नाही शेती का लागेल?
स्विमिंग पूल असेल.
हा ना, इथं बघू.
टाला बी आहे, टाला टाला मोकळा काय करा.
तर गाईस आलेलो आहे.
सामान पहिला कोणा
सुरेश भाई, जतीन भाई आया रे, अपना आया बंगला आया रे. सावित्री आई हा बंगला आहे, बघू शकता. हर्ष भाई, कसं वाटतं तुम्हाला आता? बरं वाटतं का तुम्हाला?
नंबर भाई, असा खूप छान बंगला आहे. फक्त स्विमिंग पूलची कमी आहे, बाकी सर्व आहे, भांडी वगैरे आणि गॅस पण जरा आणायला लागले, पण मजा आली बंगला बघून. आणि दर्शन पण आम्हाला मस्त व्यवस्थित भेटला, काही गर्दी नाही, काही नाही. 5 मिनिटात लगेच खाली आलो आम्ही दर्शन घेऊन, मस्त एकदम.
मग आता काय, आता प्लॅनिंग काय आता?
आता मस्तपैकी आपण आणू मच्छी वगैरे, चिकन बिकन सर्व काही आणू आणि मस्त पापलेट फ्राय, कोलंबी फ्राय सर्व काही पण करू आणि मस्तपैकी
धिंगाणा करू.
तो क्या नाचो मैं?
दोघाच.
बाकीचे गेले चिकन आणायला.
चिकन आणायला गेलं ना तिथं, बघू शकता.
बोला बजेट ठेवायला पण जरा.
वाव 1 किलो 2.25 किलो.
चांगला झाला.
त्यांचा कपला मग.
1 hour later.
Omelette का पहिले चल. आमलेट कर तू.
माणूस आहे.
बघ गॅस बघ बरोबर. कसं वाटतं अंडा अंडा प्लेट नाश्ता.
चिकन एक साइड, अंडा एक साइड टाका. अंडा एक साइड.
शिकवायला कसा तुला?
साफ करायला.
कोण असते ना.
ए भाई.
अरे मग गाडी टाकणार.
गाडी टाकील तो.
अजय ए तो नको जाऊ. व्हिडिओ ना व्हिडिओ दे.
व्हिडिओ आम्हाला शिकवतो गाडी आजकाल.
ये ये त्यांना म्हणजे
आम्ही आलो पाहिजे. ते काढ ना, निघतं ते आरामात.
नको.
आणि याच्यात पण आमलेट असतो. आधी बोला ना, भेजा फ्राय केला असता.
रिअल का झोपेच्या खायचे आहेत.
बस का बाई.
अरे काढत राहा जरा असा.
मीठ बी करा आपला. तिकडे त्यांना दे ना साफ करता येईल.
चिकन दाखव.
नवरा कुणाचा येतो.
चिकन दाखव.
नवरा कोणाचा येते? बस करीन बाई तू.
विमानावर तुझा खांद्यावर सायलीत गजरा.
कोलबी देऊ.
बघू शकता सगळी नॉनव्हेज वाली. फक्त एकटाच व्हेज वाला. अलग बसले. होय सतीन. सतीन. वावीची बोटी आणि सुरमई Proper veg, then chicken lollipop.
तुमसे ना हो पाएगा.
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
उतर ना खालती. पैसे वाला.
साठी त्यांनी कसली कंबर, ज्या समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर, सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
1 hour later.
इच्छा मनाची आई तुला सांगीन गो, इच्छा मनाची आई तुला सांगीन. आई माझं गारान, माझं गारान तुझ्या पायावर मांडीन आई.
झूम कर ना. अतिशय सुंदर असा नजारा. माकडं धावत आहेत बघा. लोणावळ्याचा नजारा बघू शकता. ही आमची एडी माणसा बघू शकता, खाली किती फास्ट गाड्या चाललेल्या आहेत.
म्हणून तर लवकर गाव माग आहे. आवाज येतो तरी बोलतो आवाज
चला गाईज, चाललो पळायला.
हो, पिकून पार झालं.
पिकला नाही आता.
बघू बघू बघू, इकडे दाखव. पिकले पिकले.
ए बघ माहेर बघ, आई एवढा भारी बघ करा. बरोबर आहे.
हा तुझ्या अरे शिवा देते तरी. नंतर मी गाणं टाकू एक कंचा चांगला.
असं नाही, असं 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 हा असं.
कसा असो, कसा असो, कसा पण असो.
पण व्हिडिओ अशी उष्ण होईल ना.
या तशी नाही, म्हणून तर मी असं घेतले असं नसं.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक.
याच्या गोल गोल. तुमची पोरान मला काय सांगता, तुमची पोरान. थांब थांब. चिस्तान पण आणि कुंड पण म्हणजे.
बापा इकडे हो ना पण.
होमवर्क होणार नाही म्हणजे बेगेर बेगेर.
आता हर्ष उडी मारणार आहे बघा आता. मार. ऋषिकेश.
पाणी थंड.
नाही जरी सरी तरी भिजते अंग पाण्याने, सोचू तुम्हें पल भर.
Love you. Forever.
कसं वाटलं पाहून?
आता उलटा सरदा असा फिरवायचा असतो तुला, आता उलटा.